राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी इतका पाऊस पडला इतका पाऊस पडला मग आता उघडणार कधी तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग एकतीस मे पासून तर सहा जून पर्यंत असं जोरानं वारं सुटणार आहे पाऊस काही येणार नाही त्याच्या मला काही चिंता करायची गरज नाही पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा शेतीची कामं या चार पा म्हणजे सहा जून पर्यंत करून घ्या कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जून चार दिवस परत पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात यायचं आणि ते सात आठ नऊ दहाचा पाऊस भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात मात्र सहा जून पर्यंत हवामान हो कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त आजपासून बघा तुम्ही हात जोराने वारे सुटतील वारे सुटल्याच्या नंतर काय होईल उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात काय जा झालं इतका पाऊस पडला आणखी जवळपास आठ आठ दहा दहा दिवस वापसा होत नाही पण माझी विनंती ज्यांचं रान जसं तयार होईल तसं तुम्ही तयार करा कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जूनला परत थोडा पाऊस येणार आहे पण ह्या अंदाज लक्षात घ्यायचं म्हणजे सांगायचं झालं तो पाऊस म्हणजे राज्यात सात आठ जूनचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या म्हणजे सगळ्या विभागामध्ये पडणार आहे सात जून ते दहा जूनच्या दरम्यान तो पाऊस असणार आहे दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणून हां पण सात सहा जून पर्यंत म्हणजे आज तीस मे पासून ते सहा जून पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे खूप काही मोठा पाऊस येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करण्याची गरज नाही अचानक वातावरणात लगे तिक मिशिती दिला जाईल